देशाच्या पंच्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून देशभरात हर घर तिरंगा मोहीम राबवली जात आहे. देशाप्रती आदरभावना जपत माजी नगरसेविका प्रणाली गोळेसर व युवा उद्योजक उदय गोळेसर यांच्या पुढाकाराने शहरातील लोंढे गल्ली, क्रांती चौक, तानाजी चौक, काजीपुरा, गणेश चौक आदी परिसरात घरोघरी तिरंगा ध्वज देऊन तो शनिवार दिनांक तेरा ऑगस्ट ते सोमवार दिनांक पंधरा ऑगस्टपर्यंत लावण्याबाबत आवाहन करण्यात आले. घर घर तिरंगा हर घर तिरंगा या उपक्रमांतर्गत सर्वांना राष्ट्रप्रेमाची भावना जपता यावी यासाठी यंदाच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त प्रत्येकाने राष्ट्रध्वज फडकवण्याचा अनुभव घ्यावा किंवा देशावरचा आदर प्रत्येक जणांनी जपावा यासाठी देशभरात घर घर तिरंगा हर घर तिरंगा हा उपक्रम शनिवार दिनांक तेरा ऑगस्टपासून राबविण्यात येत आहे. हा उपक्रम आपल्या प्रभागात देखील राबविण्यात यावा या संकल्पनेतून माजी नगरसेविका प्रणाली गोळेसर व युवा उद्योजक उदय गोळेसर यांनी लोंढे गल्ली, क्रांती चौक, गणेश चौक, कुंभार गल्ली, परीट गल्ली, सुतार गल्ली, जाखडी गल्ली, शेटे गल्ली, तानाजी चौक, काजीपुरा आदी भागातील प्रत्येक घरी तिरंगा ध्वज देऊन तो तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टपर्यंत आपल्या घरावर फडकवण्याचे आवाहन केले. या कामी प्रभागातील युवा वर्ग जगन्नाथ गीते, योगेश मुत्रक, योगानंद गवळी, भारत जगताप, सचिन मिठे, राजेंद्र गोळेसर, सलीम शेख, रोशन कुरणे, राहुल काळे, मोबिन खतीब, विकी शिंदे, संतोष वाळुंज, विजय भाटजिरे, विनायक सरोदे, रोशन लोंढे, अजय पवार, गणेश गोळेसर, सदाशिव गोळेसर, अनिल भाटजिरे, राम उगले, दिनेश भाटजिरे आदींसह कार्यकर्ते व माजी नगरसेविका प्रणाली गोळेसर, युवा उद्योजक उदय गोळेसर उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
पंच्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या औचित्य साधून लोंढे गल्ली व प्रभागामध्ये यावर्षी राष्ट्राप्रती असलेली आपली आपुलकी आदरभावना जपण्याच्या हेतूने घरोघरी हर घर तिरंगा ही देशभरात चाललेली जी मोहीम आहे ती आम्ही या ठिकाणी आमच्या प्रा प्रमुख उपस्थितीत आणि पुढाकाराने आमच्याकडे प्रत्येक घरात तिरंगा देऊन यावर्षी आपण सर्वजण एकोप्याने या ठिकाणी राष्ट्र प्रती असलेली आपुलकी पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने साजरं करत आहोत. तेरा ते पंधरा ऑगस्ट या तीन दिवशी प्रत्येक घराघरात तिरंगा लावून या ठिकाणी तिरंग्याला सलाम होत आहे आणि खूप चांगलं या ठिकाणी वातावरण निर्माण झालं आहे आणि या निमित्ताने एक अनोखा उपक्रम या ठिकाणी झाला आहे. या निमित्ताने मी सर्वांना पंधरा ऑगस्ट व पंच्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.